मंडळी नमस्कार, रामबाण उपचारमध्ये मी प्रकाश कचरे तुमचं स्वागत करतोय. मंडळी, तुम्हाला मी सहज नवनवीन माहिती देत असतो वनस्पतीची. ही वनस्पती आहे माका. बऱ्याचशा जणांना माहीत आहे, आयुर्वेदात तिला खूपच असा अनन्यसाधारण महत्त्व आहे.
तर मंडळी ना, माका ही वनस्पती ना अशी दलदलीच्या ठिकाणी किंवा नदीच्या काठाला, पाणवठ्याच्या ठिकाणी तुम्हाला सहज पाहायला मिळेल. तर आता ही बघा, मी आपल्या भाताच्या शेताच्या तिथं थोडंसं मेराला तिथं होतं माक्याचं वनस्पती दिसली मला. मग म्हटलं चला माक्याचं माहिती सर्वांपर्यंत पोहोचवा, म्हणून मी आज माक्याबद्दल तुम्हाला माहिती देतोय. तर माका तसं केसवर्धक, केसवाढीसाठी, केसाच्या ज्या समस्या आहेत, केस गळतात त्यासाठी खूपच लाभकारक आहेत. तसेच ना माकात असे बरेचसे गुणधर्म असे आयुर्वेदिक सुद्धा आहेत. आणि माका हा ना कसं आहे, तिखट आहे, थोडा तीक्ष्ण, वृक्ष, उष्ण आणि केस उत्तम करणारा असा या माक्यात गुणधर्म आहे. तसेच त्वचेला सुद्धा हितकर आहे. जे त्वचेचे विकार आहेत, त्वचा विकारात सुद्धा त्याचा उत्तम उपयोग होतो. तसंच दात उत्तम करणार आहे. तसंच बलकर आहे. वात आणि कृमी जे आपले जंत असतात किंवा दमा, खोकला, सूज, तर अशा अनेक प्रकारच्या समस्येवर असा हा माकाई वनस्पती खूपच गुणकारी आणि आयुर्वेदिक आहे. तर चला तर आपण आता त्याची थोडं थोडं एक एक उपाय जाणून घेऊयात. तर मंडळी बघा, हल्ली एक ना नवीनच समस्या भेटत होती बघा. तर लहान मुलं असतात किंवा अचानकच बघा लहान मुलांचे सुद्धा केस पांढरे होतात किंवा वृद्धत्व येण्याआधीच बऱ्याचशा जणांना केस पांढरे होण्याची समस्येला सामोरे जावं लागतंय किंवा अकाली केस पांढरे होतात बघा. तर काय करायचं, एक साधा सोपा उपाय बघा. हे माका वनस्पती आहे ना, ह्या वनस्पतीची पानं आणायची आणि हे पानं आणून चांगलं ठेचून किंवा असे चोळून घ्यायची आणि त्याचा रस काढायचा. आणि हा रस रात्री झोपताना ना केसांच्या मुळांना चोळून लावायचा. असा नेहमी तुम्ही साधारण ना 2 ते 3 महिने करा. तुमचे जर अकाली केस पांढरे होत असतील ना तर ते पांढरे व्हायचे केस थांबतील आणि तुमचे केस काळे होतील आणि जी पांढरी केसांची समस्या ती दूर होईल. असा याच्यात माका वनस्पतीत खूपच असा चांगला गुणधर्म आहे. अजून एक महत्त्वाची समस्या म्हणजे बघा, केस गळती, केस गळतात किंवा केसांची वाढ होत नाही. तर आपल्या माता भगिनी असतात त्यांना बरेचसे ह्या समस्येला सामोरे जावं लागतं. तर यासाठी सुद्धा माका ही खूपच महत्त्वाची वनस्पती आहे. यासाठी तुम्हाला अनेक असे साधा सोपा उपाय करता येईल. तर काय करायचं, माका ही वनस्पती आणली ना तुम्ही का ती मिक्सरमध्ये तुम्ही ना बारीक करून घ्यायची आणि त्याचा रस काढायचा आहे. हा रस काढायचा आणि तिळाचं तेल घ्यायचं, तिळाच्या तेलात हा रस ओतायचा आणि पूर्ण ना ते पाणी आटेपर्यंत तेल उकळवायचं, म्हणजे मंद आचेवर उकळत राहायचं किंवा गरम करत ठेवायचा आणि पाण्याचा अंश पूर्ण निघून जाईल याची खात्री करायची. म्हणजे कसं ते तेल खूप असं चांगलं सिद्ध होतंय आणि ते तेल व्यवस्थित झालंय किंवा नाही यासाठी खात्री करण्यासाठी काय करायचं, एखादा कागद घ्या आणि तो कागद त्या तेलात बुडवून पेटवायचा. जर तो सहज पेटला, कोणताही चरचर आवाज करत न पेटला तर समजायचं आपलं तेल व्यवस्थित आहे आणि त्याच्यात पाण्याचा अंश नाही. अशी खात्री केल्यानंतर बुवा आपलं हे तेल व्यवस्थित झालं याची आपल्याला खात्री पडते. आणि काय करायचं, हे थंड झालं गाळून घ्यायचं आणि ते थंड झाल्यानंतर त्याच्यात थोडंसं आपला भीमसेनी कापूर टाकायचा. भीमसेनी कापूर टाकल्यानंतर तेलाला एक सुगंध चांगला येतो आणि आपल्याला तेल डोक्याला लावल्यानंतर थोडंसं छान वाटतंय, प्रसन्न वाटतंय. तर हे तेल जर तुम्ही नियमित वापरलं ना तर तुमची केस गळती आपोआप थांबून जाईल. फक्त ना ह्या उपचारात तुमचं सातत्य पाहिजे. नियमित तुम्ही जर हे तेल वापरलं तर आपोआप तुम्हाला फरक जाणवेल आणि तुमची जी केस गळण्याची समस्या आपोआप दूर होईल. आणि दुसरं महत्त्वाचं अजून यासोबत एक असा उपाय करू शकताय, हे तेल तर तुम्ही नियमित वापराच, परंतु त्याबरोबर ही maka वनस्पती आणली आणि ह्या maka वनस्पतीच्या पानाचा जर रस काढला आणि हा रस जर तुम्ही सकाळी सकाळी उपाशीपोटी 1 चमचा आणि संध्याकाळी 1 चमचा असं जर तुम्ही नियमित जर साधारण जास्त नाही महिनाभर करा, असं नियमित केलं ना तर तुमच्या केस गळतीच्या समस्येवर अजून खूपच असं प्रभावी आणि रामबाण तुम्हाला असा रिझल्ट मिळेल. एवढं या माक्या या वनस्पतीत तुम्हाला केस गळतीच्या समस्येसाठी खूपच असा आयुर्वेदिक प्रभावी आणि लाभकारक गुण आहेत. तर मंडळी हा उपाय तुम्हाला करण्यास हरकत नाही. तुम्हाला माका ही वनस्पती सहज आपल्याला विनामूल्य मिळेल. फक्त आपल्याला तेल विकत घ्यावं लागेल आणि थोडंसं तुम्हाला कापूर जर टाकायचं असेल तर टाका, तुमच्यावर आहे, तर कापूर सुद्धा त्याच्यात तुम्ही वापरू शकता. हा साधा सोपा उपाय करायला तुम्हाला हरकत नाही, निश्चित याने फरक जाणवेल.
तर मंडळी ना अजून बघा एक माक्याचा अजून असा गुणधर्म आहे बघा, खाज येते, चाकळे उठतात ॲलर्जीसारखं, तर तिथं माक्याचा आहे ना रस जर काढून तिथं लावला ना तर ती खाज हळूहळू कमी होते. एवढं त्याच्यात चांगले घटक आहेत. आणि तसेच ना आपल्या बघा कावीळचा आजार असतो ना, कावीळच्या आजाराला सुद्धा खूप फायदेकारक आहे. जर माक्याचा रस जर 2-2 चमचे सकाळ संध्याकाळ जर नियमित घेतला ना तर कावीळसारख्या आजारावर सुद्धा खूपच लाभकारक आहे. तर हे तुम्ही करू शकता. असे याचे चांगले गुणधर्म आहेत. आणि बघा कापलं खरचटलं अचानक आपले शेतकरी बांधव असतात, काम करताना कापते, रक्तप्रवाह येतो, तर याच्यात अँटीसेप्टिक गुणधर्म आहेत. तर हे जर माक्याचा रस पानाचा ठेचला, चुरगळला हातावर आणि तिथे रस लावला आणि ती वरून दाबला तर ती जखम लवकर बरी होते आणि रक्तप्रवाहसुद्धा थांबतो. तर असे याच्यात खूप असे आयुर्वेदिक घटक आहेत. बऱ्याचशा जणांना बघा कफ होतो, दम लागतोय, तर साधा सोपा उपाय काय करायचा, ह्या माक्याचा रस काढायचा चमच्याभर, त्याच्यात ना चमच्याभर आपली जंगली मध मिळते ना ती घ्यायची. जर नियमित घेतली ना तर कफ पातळ होऊन जातो, विरघळून जातो आणि दम्यासारखा आजारसुद्धा बरा होतो. तर चला आता तेल कसं बनवायचं ते जाणून घेऊ.
मंडळी, तुम्हाला आता ना मी maka वनस्पतीचं माहिती तर दिलीच बघा. माका परत पुन्हा एकदा बघा, असं असतो बघा हिरवागार मस्त. आणि माक्याला बघा हे असे फुलं असतात ही. तर इथे हे माक्याचं बघा पांढरं पांढरं शुभ्र फुल आहे. तर आता माक्याचं आहे ना तुम्हाला ना एक आपले माता भगिनी असतात त्यांना केस गळतीची खूप मोठी समस्या असते. काहींना बघा चाई पडते ना बघा, अचानक केस गळतात डोक्याचे बघा. तर काय करायचं, हे जर पानं आहेत ना तोडली ना अशी बघा माक्याची पानं घ्यायची, हे अशी पूर्ण अशी चुरगळून त्याचा चांगला रस काढायचा आणि तो रस जिथं चाई पडले किंवा असे केस गळतात बघा अचानक खाल्ले उंदरी लागणे म्हणतात काही लोक, तर तिथं आहे ना तो रस असा नियमित जर लावला ना तर हळूहळू ते केस पूर्ववत निघतात. तर हे एवढा माक्यात आयुर्वेदिक चांगले गुणधर्म आहेत. तर चाई पडणे त्याच्यासाठी सुद्धा याचा फायदा आहे. परंतु माक्याचं तेल जर नियमित वापरलं तर तुमची केस गळती आणि जे तुमचे केस अचानक गळतात तर किंवा केस वाढीसाठी फायदेकारक आहे. तर काय करायचं, कसं करायचं बघा. आता हे माका आहे ना, मी बघा याची पानं आहेत ना सगळी ही अशी तोडून घेतो. तुम्हाला तेल कसं बनवायचं तेच पूर्ण दाखवतो. तर आता हे मी आणलंय माक्याचे पानं ना, ते हे तोडून घेतो. म्हणजे हे मिक्सरचं भांडं आहे, मिक्सरच्या भांड्यात टाकल्यानंतर पूर्ण याचं फिरवून घेणार आहे आणि पूर्ण त्याचा रस काढायचा, आपल्याला पेस्ट बनवणार आणि तो रस एखाद्या फडक्यात घेऊन असं पिळून तो रस घ्यायचा आहे आपल्याला आणि तो तेलात मिक्स करायचा आहे. तर आता मी तिळाचं तेल घेतोय, तर तुम्ही खोबरेल तेल घेऊ शकता, तिळाचं तेल घेऊ शकताय. तर माक्याचं तेल मी आता तुम्हाला बनवूनच दाखवतो. आणि बरेचशा जणांनी माक्याचं तेल तयार करून सुद्धा दिलेलं आहे, बरेचसे जण माझ्याकडून घेतातही.
तर मी आता तुम्हाला माक्याचं तेल कसं बनवायचं ते सांगतो. जर तुम्हाला शक्य नसेल तर माझ्याकडून सुद्धा तुम्ही घेऊ शकताय.
हे बघा, आता मी हे मिक्सरमध्ये पानं तोडून घेतलेले आहेत माक्याचे सगळे, आणि आता त्याला आपण थोडंसं फिरून घेऊ, म्हणजे जेणेकरून ते व्यवस्थित होईल. म्हणजे आता थोडंसं पाणी टाकून घेऊ. पाणी टाकलं ना म्हणजे मिक्सर व्यवस्थित फिरेल आणि पानं चांगली बारीक होतील. हे बघा, आत्ता असं झालेलं आहे. आता आहे ना बघा, पातेल्यात काढून घेऊ. काढलेलं एक पहिला पण झालेला आहे आणि हा परत आता असं झालेलं आहे. आता आपण आहे ना पुढची प्रोसिजर तुम्हाला दाखवतो. तर मंडळींना हे बघा, गॅसवर आहे ना तिळाचं तेल तापत ठेवलं आणि त्याच्यात हे आपण तिळाचं तेल तापत ठेवलं आणि त्याच्यात आपण हे जे माक्याचं पेस्ट केलेलं आहे मिक्सरमध्ये ती टाकलेली आहे. आणि हे आपल्याला आता बराच वेळ उकळत ठेवायचं आहे आणि हे जोपर्यंत उकळवायचं आहे का पाण्याचा अंश त्याच्यातला पूर्ण निघून जाईपर्यंत आपल्याला उकळवायचं आहे. मग असं पूर्ण उकळवलं का आपलं तेल सिद्ध होईल, म्हणजे आपल्याला वापरण्यायोग्य तेल होईल. तर आता हे आपण पाण्याचा अंश पूर्ण निघेपर्यंत आपण हे उकळवणार आहे मंद गॅसवर. आणि उकळल्यानंतर आपल्याला टेस्ट करण्यासाठी पण काय करायचं आहे, आता जर याच्यात आहे ना एक पूर्ण तयार झालेलं कागद आपण पेटवून पाहायचा. जर व्यवस्थित पेटला तर समजायचं आपलं तेल व्यवस्थित आहे. जर कागदाचा आवाज तडतड करायला लागला किंवा पाण्याचा अंश असा तो आपल्याला जाणवतो का बाबा पाणी आहे अजून, तर मग ते अजून आपल्याला त्याच्यातलं पाणी आट निघून जाईल असे प्रक्रिया करायला लागेल एवढं. तर आता बघा पूर्ण आता आपले असं पूर्ण उकळलं, पाण्याचा अंश निघून गेला का आपलं तेल तयार होईल. अशी सोपी पद्धत आहे आपल्याला हे माक्याचं तेल बनवायचं. ते माक्याचं तेल तर तुम्हाला माहितीसाठी बघा, हे शुद्ध तिळाचं तेल आणलेलं होतं बघा, घाण्यावरून तिळाचं तेल मिळते ना तेच आणलं. कारण कसं आहे, भेसळयुक्त तेल नाही वापरायचं आपल्याला, एकदम घाण्यामधून आणलेलं आहे शुद्ध तिळाचं तेल आणि ते आपण तसं बनवतोय.
तर मंडळी, तुम्हाला मी आज माका या वनस्पतीबद्दल दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या रामबाण उपचार चॅनल लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या नातेवाईक मित्रमंडळी यांनाही शेअर करा. धन्यवाद.